सध्या सोशल मीडियावर एक जातीवाचक पत्र व्हायरल होत असून त्या पत्रकात राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करण्यासोबतच बौद्ध समाजाची निंदा करण्यात आली आहे. या वादग्रस्त पत्रकातील मजकूर वाचून तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही, कारण आज एकविसाव्या शतकात सुद्धा उच्च नीचता, जातीवाद, धार्मिक उन्माद कसा टिकून आहे याचे उदाहरण म्हणजे सदर पत्रकातील मजकूर हा आहे. व्हायरल करण्यात आलेले वादग्रस्त पत्रक हे हिंदू युवा वाहिनी नामक संस्थेच्या लेटरहेडवर असून प्रथमेश दादा संदीप चव्हाण या नावाने ते प्रसिद्ध करण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. या वादग्रस्त पत्रकातील मजकूर पुढीलप्रमाणे आहे. इशारा: काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये. तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमटे स्तंभ उभारले आहेत ते तात्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे, चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धर्तीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जो कोणी परत निळा झेंडा हातात घेऊन दिसला तर त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातींसोबतच मांग, महार, ढोर, चांभार इत्यादींना घरी बोलावू नये, त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये, त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. हिंदू युवा वाहिनी नाथलेन, काळाराम मंदिर अध्यक्ष प्रथमेश दादा संदीप चव्हाण. फोन नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर एकसष्ट नव्वद अडतीस. वेबसाईट हिंदू युवा वाहिनी डॉट कॉम डॉट इन. फक्त कट्टर हिंदूंसाठी सभासद नोंदणी. अशा आशयाचे मजकूर असलेले हे पत्रक म्हणजे भारतीय राज्यघटनेतील धर्मनिरपेक्षतेला नव्हे तर सार्वभौमत्वाला छेद देणारे आहे. दरम्यान सदर वादग्रस्त पत्रकाच्या संदर्भात नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे प्रेस नोटद्वारे जाहीर आवाहन करण्यात आले आहे. या पत्रकात त्यांनी म्हटले आहे की आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल या अनुषंगाने छापील पत्रक टाकण्यात आले होते. सदर पत्रकावर एका व्यक्तीचा फोटो आणि नाव नमूद होते, परंतु पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील व्यक्तीचा काहीही संबंध नसल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी याने तयार केलेल्या पत्रकामधून दोन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे हा उद्देश नसून पत्रकामध्ये नमूद असलेला व्यक्ती आणि मुख्य आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वाद असून सदर पत्रकावर छापण्यात आलेल्या फोटोमधील इसमाला त्रास व्हावा या उद्देशाने पत्रके तयार करून टाकण्यात आली होती. सदर प्रकरणी पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य आरोपी विरुद्ध सबळ पुरावे मिळून आले असून त्यास ताब्यात घेण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. तरी नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व नाशिककरांना शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.